नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण लग्नाच्या पंक्तीत बनवली जाणारी वांगे बटाटा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. खानदेशामध्ये वांगी बटाटे भाजी खूप जास्त प्रमाणात बनवली जाते. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला लसूण घातलेला आहे. लसूण छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसूण छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची छान परतून झाल्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो आपण घालून घेतला आहे. टोमॅटो देखील आपल्याला छान तेलात परतून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, वांगे आणि बटाटा मी कट करून घेतलेला आहे. वांगी कट करून घेताना यामध्ये पाण्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे, त्यामुळे वांगी काळी पडत नाही. 2 ते 3 पाण्याने मी यांना स्वच्छ धुवून घेतले. आता टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर तुम्ही बघू शकता छान मऊ झाला आहे. आता यामध्ये आपण कट केलेला वांगे आणि बटाटा टाकून घेतोय. आता छान आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं तेलामध्ये आपल्याला वांगी आणि बटाटा छान परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा हळद. आता आपण परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ सर्व वांग्यांना लागलं पाहिजे. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे.
तुम्हाला जर जास्त रसा हवा असेल तर यामध्ये तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. आता मी कोथिंबीरसुद्धा टाकून घेते. आता एक वेळा आपण याला चांगलं मिक्स करून घेऊ. वांग्याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला याला 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपलं पाणी किती कमी झालेलं आहे. आपली वांगी देखील छान शिजलेले आहेत. आता आपण चमच्याच्या मागच्या बाजूने यांना छान असं बारीक कुस्करून घेणार आहोत. असे वांगे कुस्करून घेतल्यामुळे छान भाजीला चव येते. खानदेशामध्ये याला घोटलेल्या वांग्याची भाजी देखील म्हणतात. तुम्हाला जर नसेल असं आवडत तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता मी जास्त वांगी कुस्करून नाही घेतलेत. छान असं भाजीला तेल सुटलेलं आहे. वांगी बटाटा भाजी तयार झालेली आहे. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. खानदेशामध्ये ही भाजी वरणबट्टीसोबत जास्त खाल्ली जाते. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.